मंडळी नमस्कार, मी Gajanan केशवराव जाधव, संस्थापक अध्यक्ष White Gold Trust Chhatrapati Sambhajinagar. दर सोमवारी आपण हवामानाच्या अंदाजाचा एक व्हिडिओ बनवत असतो आणि काही वेळास आठवड्यातून 2 वेळेस सुद्धा वातावरणामध्ये मोठे बदल झाले तर बनवत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मान्सून सक्रिय झाला पण कुठे किती पाऊस आहे. तसंच सोमवारी आपण दर सोमवारी संध्याकाळी 7 वाजता आपण कृषी सल्ल्याचा सुद्धा लाईव्ह घेत असतो. आणि आजचा विषय आहे आजच्या लाईव्हचा की पेरणीच्या आधी आणि पेरणीच्या नंतरच्या शेतकऱ्यांच्या समस्या आणि त्याच्यावर उत्तरं किंवा त्याचं समाधान. तर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या पेरण्या बाकी आहेत किंवा ज्यांच्या पेरण्या झाल्या आहेत, यांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्याचं समाधानासाठी आजचा लाईव्ह आपण अवश्य पहा. मान्सूनबद्दल आपण जे 9 जूनला सोमवारी आणि परत एकदा 12 जूनला आपण विस्तृत माहिती दिली होती आणि त्यामध्ये सांगितलं होतं की 14-15 तारखेच्या दरम्यान मान्सून हा सक्रिय होईल. त्यामुळं आज आता आपण इथे पाहणार आहोत की मान्सून सक्रिय झाला आहे पण पाऊस कुठे किती आहे. तर सगळ्यात पहिले आपण जर पाहिलं मान्सूनची स्थिती, ही निळी रेषा जी आहे ही मान्सूनची आताची प्रगती आहे आणि लाल रेषा ज्या आहेत त्या सामान्य तारखा दाखवतात. तर आज साधारणतः 16 जून आहे, 15 जूनला मान्सून पूर्ण महाराष्ट्र व्यापत असतो, पण मान्सून आला महाराष्ट्रामध्ये लवकर आला. पहा आपण 25-26 मेलाच महाराष्ट्रात एंट्री झाली, पण तो रेंगाळला आणि आता 15 जूनला जवळपास अर्धा महाराष्ट्र मान्सूननं व्यापलेला आहे आणि मान्सून पुढं आता प्रगती करणार आहे. या आठवड्यामध्ये जवळपास राज्यामध्ये मान्सूनचे वारे संपूर्ण राज्य व्यापतील असा एक अंदाज आहे. जर आपण पाहिलं तर बुधवार दिनांक 18 जूनपर्यंत कुठे किती पाऊस पडेल हे जर आपण पाहिलं तर सगळ्यात चांगला पाऊस किंवा मुसळधार पाऊस जर आपण पाहिलं सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई वगैरे या सगळ्या भागात पडेल. त्याच्या खालोखाल कोल्हापूर आहे, सांगलीचा कोल्हापूरकडचा भाग आहे, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक हा याचा पूर्वेकडचा भाग, नाशिक जिल्हा पूर्ण जवळपास, धुळे नंदुरबार पूर्ण जिल्हा, जळगावचा धुळ्याकडचा एरिया इथे सुद्धा चांगल्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर गोंदिया, गडचिरोली, भंडारा, नागपूर, चंद्रपूर इथे सुद्धा वर्ध्याचा नागपूर आणि चंद्रपूरकडचा लगतचा भाग इथे सुद्धा चांगल्या पावसाची शक्यता या बुधवारपर्यंत आहे. आणि इतर भागामध्ये जर आपण पाहिलं तर पश्चिम विदर्भ असेल किंवा मराठवाडा असेल इथे आपल्याला हा जो ग्रीन कलर दिसतो म्हणजे साधारणतः 15 मिलीमीटरपर्यंत, 12-15 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे.
पण सगळ्यात मोठा एक बदल झाला आहे मान्सून सक्रिय झाल्यामुळं जे विदर्भात तापमान खूप जास्त होतं, मागच्या आठवड्यात जर आपण पाहिलं तर मराठवाडा तर तसा थंड झालेला होता, दक्षिण मराठवाड्यामध्ये किंवा मध्य महाराष्ट्रामध्ये तापमान कमी होतं, पण विदर्भ खानदेशामध्ये तापमान जास्त होतं. तर आता मान्सून सक्रिय झाल्यामुळं तापमानामध्ये घट होते आणि तापमानामध्ये घट होऊन पावसात सुद्धा प्रगती होते. तर ही बुधवारपर्यंतची स्थिती आहे. जर आपण या आठवड्याचं पूर्ण जर पाहिलं तर सगळ्यात चांगला पाऊस हा कोकण किनारपट्टा जो आहे आणि त्याच्या बाजूला जर आपण पाहिलं तर हा जो पश्चिम महाराष्ट्राचा पूर्वेकडचा भाग आहे या भागामध्ये आपल्याला हा पाऊस चांगला पडणार आहे. त्यासोबत पूर्ण खानदेश जवळपास नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर आणि बुलढाण्याचा जळगावकडचा भाग जो आहे इथे सुद्धा पाऊस चांगला दिसतो. त्यानंतर गोंदियात सगळ्यात जास्त म्हणजे विदर्भात गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर आणि वर्धा इथे सुद्धा चांगल्या पावसाची शक्यता या आठवड्यात आहे पूर्ण आठवड्यामध्ये. आणि त्यानंतर मग अकोला, बुलढाण्यामध्ये सुद्धा जळगावकडच्या भागामध्ये चांगला पाऊस, मलकापूर, मोताळा, नांदुरा वगैरे जर आपण पाहिलं ते. त्यानंतर अकोला, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, जालना, परभणी, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, जालन्यामध्ये एक हलक्या पावसाची शक्यता 12-15 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडू शकतो. मात्र तापमानामध्ये घट होते, ही एक आनंदाची गोष्ट आहे. पावसाचं प्रमाण या आठवड्यात फक्त आपण जर पाहिलं दक्षिण भाग जिथं आधीच जास्त पाऊस पडलेला आहे म्हणजे लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये आधीच जास्त पाऊस पडलेला आहे, तिथे पावसाचं प्रमाण थोडं या आठवड्यात कमी राहील. या पद्धतीनं या आठवड्यात पावसाचं हे चक्र आहे. आपण पूर्ण जर पाहिलं तर महाराष्ट्राच्या मॅपमध्ये जर आपण पाहिलं तर या जिल्ह्यांमध्ये म्हणजे महाराष्ट्राचा मॅप आपण असा पकडू शकतो इथपर्यंत, तर या जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस पडलाय, काही ठिकाणी कमी आहे. यावर्षी सार्वत्रिक सगळीकडे सारखं परिस्थिती नाही आहे. लातूर, धाराशिव, सोलापूर, नांदेड, त्यानंतर बीड, परभणी या जिल्ह्यांमध्ये बहुतांश ठिकाणी पेरण्यासुद्धा झालेल्या आहे. खूप लवकर तिथं भरपूर पाऊस पडला, मेमध्ये सुद्धा जास्त पाऊस पडला आहे. विदर्भातले बरेच जिल्हे मात्र अजूनही कोरडे आहेत, तिथे ढेकळं अजून मुरले नाहीत आणि तिथे फारसा चांगला पाऊस पडलेला नाही, त्यामुळे सगळीकडे वेगवेगळी परिस्थिती आहे. तर त्यामुळं स्थानिक परिस्थितीनुसार शेतकऱ्यांनी ज्या ठिकाणी योग्य ओलावा आहे 75 ते 100 मिलीमीटर पाऊस पडून जमीन थंड झाली असेल तरच सोयाबीनच्या किंवा इतर पिकांच्या पेरण्या शेतकऱ्यांनी कराव्या. अजूनही जमीन थंड झालेली नसेल तर थोडंसं अजून वाट पहा. पेरणीची वेळ कुठेही गेलेली नाही, कुठेही पेरणीला उशीर झालेला नाही, त्यामुळं घाई गडबड न करता जमीन थंड झाल्याशिवाय पेरणीचा निर्णय घेऊ नका, ही पहिली गोष्ट.
आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी रिस्क घ्यायची तयारी असेल तर धूळ पेरणी ते जर तुम्हाला तुमची रिस्क घ्यायची तयारी असेल तर धूळ पेरणी करू शकता. धूळ पेरणीमध्ये एखाद्या वेळेस पाऊस पडला चांगला तर बियाणं उगून तुमचं उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते. एखाद्या वेळेस पाऊस अर्धवट पडला, नंतर काही दिवस पाऊस पडला नाही तर मात्र बियाणं सुद्धा आपलं वाया जाऊ शकतं. त्यामुळं तुमची रिस्क घ्यायची तयारी असेल तर तुम्ही धूळ पेरणी करू शकता. बऱ्याच ठिकाणी कापसाच्या लागवडी झाल्या आहेत, कापसं 2-2 4-4 पानाचे सुद्धा झाले आहेत, पण बरेच जिल्हे अजूनही असे आहेत की तिथं अजूनही कापसाची लागवड झाली नाही. अशा विदर्भातल्या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांनी जर रिस्क घ्यायची तयारी असेल तर धूळ पेरणी तुम्ही करू शकता. तर हा या आठवड्याच्या पावसाचा अंदाज आहे. परत एकदा गुरुवारी नवीन, म्हणजे आठवड्यातून 2 वेळेस आपण अंदाज द्यायचं ठरवलंय, त्यामुळे गुरुवारी नवीन अंदाज देऊया. पुढे कृषी सल्ला, थोडक्यात मात्र महत्त्वाचा कृषी सल्ला. सोयाबीनमध्ये जर आपण पाहिलं तर ज्या भागात सोयाबीनची पेरणी अजून बाकी आहे तिथं 75-100 मिलीमीटर पाऊस पडून जमिनी थंड झाल्या असेल तरच पेरणी करा, पेरणीची घाई करू नका. बुस्टर बियाणं जवळपास आता बाजारातलं सगळीकडचं संपत आलंय, पण अजूनही कोणाचं बियाणं घ्यायचं राहिलं असेल तर बुस्टर बियाणाचा तुम्ही वापर करा. बीज प्रक्रिया केल्याशिवाय पेरणी करू नका. सोयाबीनला 3 मिली जोरमेट बुरशीनाशक, 4 मिली रिहांश कीटकनाशक, 5 मिली पाण्यात 1 किलोसाठी 1 किलोसाठी या प्रमाणात टाकून बीज प्रक्रिया करून त्याला सुकून लगेच पेरणी करा. बीज प्रक्रिया केल्याशिवाय कोणी पेरणी करू नका. त्यानंतर सोयाबीनमध्ये उगवणपूर्व तणनाशक तुम्ही अमोनी हे वापरू शकता. एक पाकिट 12.4 ग्रॅमचं एका एकरासाठी. तूर मिश्र पीक असेल तर एका एकराच्या ऐवजी 1.25 एकरात वापरा. तिथं तुमचं तण आधीच निघून आलेलं असेल तर या अमोनीसोबत प्रतिपंप 50 मिली ओंडो सुद्धा तुम्ही मिक्स करू शकता किंवा ग्लायफोसेट, ग्लायसेल, राऊंडअप सुद्धा तुम्ही याच्यासोबत वापरू शकता उगून आलेल्या तणासाठी. मात्र तणाचं बीज जे आहे ते साधारणतः 1 महिन्यापर्यंत अमोनी जर फवारलं तर तण येणार नाही आणि हे जर तणनाशक फवारलं तर आंतरमशागत सुद्धा करण्याची गरज तुम्हाला नाही. त्यानंतर सोयाबीनला पेरणीसोबत आपण खत, भारी जमीन जर असेल तर सुपर फॉस्फेट, मध्यम जमीन DAP 12 32 16 14 35 14, हलक्या जमिनीत 20 20 0 13 किंवा 24 24 0 8. वानू बऱ्याच ठिकाणी दिसत आहेत, तर वानूच्या नियंत्रणासाठी भरडा जो असतो आपला गव्हाचा भरडा घ्यायचा, त्यात 1 किलो भरड्यामध्ये 50 मिली रिहांश मिक्स करायचं आणि ते चांगलं मिक्स करून शेतामध्ये तुम्ही फेकून द्या. फक्त जाडेदाणीत फेकू नका. जाडेदाण्याला औषध जर लावलं आणि ते पक्षानं जर खाल्लं तर पक्षी मरतील. पक्षी जर कमी झाले तर आपल्या शेतातली कीड कोणतंच औषध त्याला कंट्रोल करू शकत नाही. त्यामुळं पक्षी मरणार नाही एवढं बारीक तिथं ते करायचं भरडा आणि शेतात फेकून द्यायचा. दुसरा उपाय कार्बोफ्युरॉन नावाचं कीटकनाशक आहे दाणेदार स्वरूपातलं, ते एकरी 3 किलो आणि 5-7 किलो रेती असं मिक्स करून तेही फेकू शकता तुम्ही, किंवा 10 किलो रेतीत 5 किलो कार्बोफ्युरॉन मिळून 1 एकर 1.5 एकरात तुम्ही फेकू शकता. तिसरा उपाय, वानू जर जास्त असतील कोणत्याही पिकामध्ये तर सकाळी लवकर कापूस सोडून, समजा सोयाबीनमध्ये किंवा तुरीमध्ये वानू जास्त असतील तर सकाळी लवकर तुम्ही रेज नावाचं आपलं कीटकनाशक आहे ज्याच्यामध्ये लॅम्बडा सायलोथिन प्लस थायमिथॉक्झान आहे, तर हे सुद्धा 15 मिलीचा फवारा सकाळी सकाळी 9च्या आत आपण देऊ शकतो. या पद्धतीनं वानूचं नियंत्रण करा. शक्यतोवर BBF पद्धतीनं पेरणी करा. कापसामध्ये मिळालं तर बूस्टर कॉटन आपण सुरुवातीपासून म्हणतोय की याचं बियाणं खूप कमी आहे आणि खरंच जे शेतकऱ्यांना मिळालं त्यांचे फोटो येत आहेत, 95% 97% उगवण शक्ती झाली आहे, खूप चांगली वाढ होते. तर अजूनही कोरडवाहू शेतकऱ्यांची ज्यांचं पेरणी राहिली असेल, लागवड राहिली असेल, त्यांना जर मिळालं तर बूस्टर कापूस बियाणं घ्या. लागवड करताना शक्यतो दादालाड पद्धत किंवा अतिघन लागवड पद्धतीने लागवड करा. कापसामध्ये खाडे ताबडतोब भरा, म्हणजे उशीर जर झाला तर तिथे हे होत नाही. कापूस फुल्या पडताना किंवा सारे पडताना खत पेरा. खत पेरताना DAP अधिक पोटॅश सारख्या प्रमाणात किंवा 10-26-26 किंवा 12-32-16 14-35-14 हे सुद्धा किंवा 3 बॅग सुपर फॉस्फेटमध्ये 1 बॅग पोटॅश मिसळून सुद्धा तुम्ही पेरू शकता. कापसाला उगवणपूर्व तणनाशक किंवा उगवण पश्चात तणनाशक दोन्ही प्रकारे काम करणारं हे एक नावाचं तणनाशक आहे, ज्याच्यामध्ये गोल आणि रुंद पानाचं आणि काही गवतवर्गीय तण सुद्धा कंट्रोल होतात. 30 मिली प्रतिपंप 300 मिली प्रति एकर असं त्याचं प्रमाण आहे. गवतवर्गीय तण जर जास्त असतील तर क्यूफॉप त्याच्यासोबत 40 मिली प्रतिपंप 400 मिली प्रति एकर घेऊ शकता. दोन्ही सोबत एकत्र मिसळून फवारू शकता. हे उगवण पूर्व सुद्धा काम करते, म्हणजे लागवड झाल्याबरोबर 3 दिवसाच्या आत, बी कोंब बाहेर येण्याच्या आधी 3 दिवसाच्या आत, किंवा मग कापूस 4-5 पानाचं झाल्यानंतर सुद्धा जमिनीत चांगला ओलावा असताना तुम्ही फवारा याला. सोबत मिश्र पीक तूर नको, तुरीचे तास असले तर तुरीचे तास वेगळे सोडून तुरीच्या तासावर न फवारता फक्त कापसावर फवारा. हे खूप चांगलं तणनाशक आहे. त्यानंतर कापसाचे खाडे त्वरित भरा. ज्यांचे कापसा आधीच लागलेले आहेत अशा शेतकऱ्यांनी कापसाला 15-20 दिवस जर झाले असतील तर ड्रेंचिंग करा. एकरी अर्धा किलो NPK boost DX हे तुम्हाला नत्रस्फुरद आणि पालाश मिळवून देण्याचं काम करेल आणि याच्यासोबत साधारणतः 2 लिटर रायझर असं प्रति एकर जर ड्रेंचिंग केलं तर खूप चांगला फायदा तुम्हाला होतो. वानूबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितली आहे. तुरीमध्ये लाल तुरीत बूस्टर 716 आणि पांढऱ्या तुरीमध्ये सफेद किंवा गोदावरी किंवा तुमचं 711 ह्या तुरी तुम्ही लागवड करू शकता. त्याला बूस्टर बियाणं जर घेतलं तर ट्रायकोडर्माचं पाकिट त्याला दिलेलं आहे 10 ग्रॅमचं, त्यात 10 मिली पाणी टाकून 1 किलो बियाण्याला लावा. इतर बियाणं जर असेल तर तुम्ही ट्रायकोडर्मा ट्रायकोबूस्ट DX हे विकत घ्या बाजारातून आणि त्याला लावा. तुरीची लागवड शक्यतो व्हाईट गोल्ड पॅटर्ननी करा. तुरीमध्ये सुद्धा अमोनिया तुम्ही फवारू शकता, मात्र त्याचा मात्रा कमी आहे. 1.25 एकरात 1 पुडी तुम्ही फवारू शकता. तुरीमध्ये सुद्धा वानू जर असेल तर त्याला या पद्धतीनं हे करा. मक्याचं BPG 100 बूस्टरचा 100 नावाचा मका, उत्पादन क्षमता खूप जास्त, शेवटपर्यंत हिरवा राहणारा, टोकापर्यंत दाणे भरून त्याची बिट्टी छोटी आणि नारंगी रंगाचे कॅप्सूल आकाराचे दाणे असलेला उत्पादन क्षमता भरपूर असलेला मका जर मिळाला तर अवश्य घ्या. मक्यांना पेरणीसोबत 10-26-26, 8-21-21 किंवा 9-24-24 एकरी 2 बॅग झिंक सल्फेट 5 किलो आणि रायझर जी 5 किलो असं खत द्या. पेरणीसोबत जर तुम्हाला तणनाशक वापरायचं असेल मक्यामध्ये तर अट्राझिन 1 किलो खतामध्ये पेरणीसोबतच्या खतामध्ये मिक्स करून देऊ शकता. तर ही थोडक्यात मात्र महत्त्वाचा कृषी सल्ला. सविस्तर माहिती पाहिजे असेल, तुमचे अजून काही प्रश्न असतील तर आपल्या White Gold Trustचा सोमवारच्या संध्याकाळी 7 वाजताचा होणाऱ्या लाईव्हला तुम्ही हजर राहा. तिथे तुम्ही प्रश्नसुद्धा विचारू शकता आणि अजून सविस्तर माहिती तुम्हाला मिळेल. धन्यवाद.